आंतरराष्ट्रीय kingdom university Florida U S A, C B I university Africa तसेच रेहनुमा मल्टीपर्पज सोसायटी व लाईफ सोसायटी ऑफ इंडिया यांच्या संयुक्त विद्यमाने सकाळी अकरा वाजता ॲनिमेशन इंजिनिअरिंग कॉलेज अमरावती येथे डायरेक्ट व डिलीट पुरस्कार प्रदान कार्यक्रम सोहळा पार पडला. यावेळी अमरावती येथील उपजिल्हाधिकारी अनिल भटकर, नांदेड येथील सिव्हिल सर्जन डॉक्टर मोहम्मद जिलानी, माजी शिक्षक उपसंचालक डॉक्टर बी जी खोब्रागडे, नरेंद्र गुळदेकर, साहित्यिक अमरावती व फिल्म डायरेक्टर विजय राऊत मुंबई तसेच आंतरराष्ट्रीय संस्थेचे संस्थापक प्राध्यापक डॉक्टर अब्दुल अकील इत्यादी मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये व शुभ हस्ते सामाजिक व सांस्कृतिक पत्रकारिता, साहित्य लेखन इत्यादी क्षेत्रात वीस वर्ष उल्लेखनीय कार्य करणाऱ्या व्यक्तीस मानद डायरेक्ट पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. यामध्ये वाशिम जिल्ह्यामधून कारंजा तालुक्यातील ग्राम उंबर्डा बाजार येथील पत्रकार लेखक वसंत मारोटकर यांना मानद डायरेक्ट पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. कार्यक्रमाची सुरुवात जय जय महाराष्ट्र माझा या गीताने व दीप प्रज्वलनाने झाली. यावेळी मान्यवरांनी उपस्थितांना संबोधित करून पुढील कार्यास शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमाचे संचालन श्रीमती चिचखेडे मॅडम यांनी तर मास्टर विष्णू मारोटकर यांनी संपूर्ण कार्यक्रमाचे छायाचित्रण केले. यावेळी देशातील विविध राज्यातून पदाधिकारी उपस्थित होते. सामूहिक राष्ट्रगीताने कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. AS news महाराष्ट्रकरिता कारंजा येथून तालुका प्रतिनिधी दामोदर जोंधळेकर.